आज विरेगाव नगरीमध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 299वी जयंती अतिशय उत्साहित वातावरणामध्ये पार पडली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे हे उपस्थित होते. कार्यक्रमाची शोभा वाढविण्यासाठी किंवा मग बाकीचे जे काय कार्यक्रम होता याच्यासाठी आमचे मोहनभैया डुकरे, किसन डुकरे, JD sir, Satish Dukre यांनी मोलाचे परिश्रम घेतले. आणि जिथं कार्यक्रम संपन्न झाला बाळूमामाच्या मंदिरापाशी, खंडोबा मंदिरापाशी, त्याला परिसर पाहून आपल्या विधानसभेचे आमदार अतिशय उत्साहित होऊन त्यांनी या परिसराचं सुशोभीकरण किंवा मग जे काय वरांड्याचं काम आहे, गटू किंवा मग रस्ता करण्याचं काम आहे, याच्यासाठी 20 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्यांच्या वतीने मी आमदार साहेबाचे आभार व्यक्त करतो सर्व समाजाच्या वतीने. आणि इथून जे पुढचा कार्यक्रम आहे ते पार पाडतो.
आज विरेगाव येथे पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यामाई यांची 299वी जयंती मोठ्या उत्साहानं साजरी झाली. त्यांच्या विचारांचा आलेख आणि कार्यकर्तृत्वाचा जागर या गावामध्ये व्याख्यानाच्या माध्यमातून संपन्न झाला. या जयंतीच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी या विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूभैया नवघरे साहेब हे देखील उपस्थित होते. गावकऱ्यांची उपस्थिती मोठ्या संख्येनं होती आणि जयंतीच्या माध्यमातून एक वेगळी दिशा, वेगळी प्रेरणा सगळ्या गावकऱ्यांनी घेऊन येणारं 300वे जे वर्ष आहे, जे मातोश्रींची जयंतीचं आहे, ते उत्साहाने याच्यापेक्षा जास्त साजरे करण्याच्यासाठीचं एकमत सर्वांनी करून निर्धार केला. कार्यक्रमाचं नियोजन सर्व गावकऱ्यांनी व आयोजन टीमनं अतिशय उत्स्फूर्त पद्धतीने केलं होतं. त्यांच्या या आजपर्यंतच्या त्यांनी जयंती पार पाडण्यासाठी घेतलेले कष्ट जे त्यांनी घेतलं त्याबद्दल त्यांच्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि सर्वांना जयंतीच्या मनापासून शुभेच्छा.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.